राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विलिनीकरणाचा प्रश्न हा सुनेत्राताई पवार या हाताळतील आणि त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार सुनेत्राताई पवार यांना आहे. या प्रश्नामध्ये संजय राऊत यांनी नाक खुपसण्याचं काहीही कारण नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा केंद्रीय मंत्री अमितभाई शहा यांचा, संजय राऊत, तुमचा पक्ष राहुल गांधींच्या इशाऱ्यावर चालतोय. तुमचा पक्ष सोनिया गांधींची बेनामी शाखा, उपशाखा म्हणून काम करते. त्यामुळं उबाठा गटामध्ये काय सुरू आहे त्याकडे लक्ष द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवण्यासाठी सुनेत्राताई पवार अतिशय सक्षम आहेत, भक्कम आहे आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये निर्णय घेतले जातील. उबाठा गटाची काय अवस्था झाली याकडे संजय राऊतांनी जास्त लक्ष दिलं तर ते जास्त सोयीचं होईल. मालेगाव महापालिकेमध्ये टिपू सुलतानाचा फोटो लावून त्याचा उदो उदो करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीकडून केला जातोय. ज्यांचं चरित्र वादग्रस्त आहे अशा लोकांचा फोटो लावून अशा पद्धतीनं उदो उदो करणं याचं समर्थन कोणीही करू नये, हे चुकीचं आहे. या देशामध्ये ज्यांनी या देशाचं रक्षण केलं, देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं आणि स्वराज्यांची ज्याची निर्मिती केली अशांचा उदो उदो आणि जय जयकार झाला पाहिजे. परंतु देशवासियांवर अन्याय करणं, ज्यांचं चरित्र वादग्रस्त होतं, ज्यांनी अनेकांना त्रास दिला अशांचा उदो उदो या देशामध्ये कधीही सहन केला जाणार नाही. मालेगाव महापालिकेमध्ये जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. दुर्दैवानं गेल्या काही वर्षांपासून औरंगजेब फॅन क्लबची प्रवृत्ती वाढत झाली आहे आणि याच प्रवृत्तीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं टिपू सुलतानाचा उदो उदो करण्याचा प्रकार मालेगावमध्ये होतोय. माननीय अजितदादांचा पक्ष भाजपत विलीन होणार, एकनाथजी शिंदे यांचा पक्ष भाजपत विलीन होणार हे सांगण्याच्या भानगडीमध्ये, भविष्यवाणी करण्याच्या भानगडीमध्ये संजय राऊत यांनी पडू नये. संजय राऊत, तुमचा पक्ष तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन करत आहात. ज्या पद्धतीनं उबाठा गटाचा कारभार सुरू आहे, ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून उबाठा गट राजकारण करते ते बघता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतः खासदारकी मिळवण्याच्या बदल्यामध्ये आपला उबाठा गट काँग्रेसमध्ये विलीन करणार आहात. कारण जोपर्यंत काँग्रेसमध्ये उबाठा गट विलीन होत नाही तोपर्यंत संजय राऊत यांना राज्यसभेची खासदारकी मिळणार नाही आणि उद्धवजी ठाकरे यांना विधान परिषदेची आमदारकी मिळणार नाही. त्यामुळं राष्ट्रवादीचं अस्तित्व स्वतंत्र राहणार आहे, शिवसेनेचं अस्तित्व स्वतंत्र राहणार आहे. ते भारतीय जनता पार्टीत मर्ज करण्याची काही गरज नाही. उलट उबाठा गट येणाऱ्या काळामध्ये सोनिया गांधींच्या चरणावर लीन करून तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन करणार आहात हे देखील महाराष्ट्राला माहीत आहे.